मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्य असतो त्याला मंजू सांगते की सत्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि सत्या म्हणतो की वाघमारे काय झालं मला सांगताल का तुम्ही? तर आता मंजू म्हणते की अरे सत्या तुला माहिती आहे का, मम्मी साहेब आहे ना ते आमची जमीन घेत आहेत, म्हणजे आमचं घर विकत घेत आहेत आणि कुणाला तरी ते विकत घे देणार आहे. तर सत्या म्हणतो काय बोलताय वाघमारे तुम्ही, असं का करेल मम्मी, तिचा राग माझ्यावर आहे, ती माझ्यावरच काढेल. तर आता मंजू म्हणते की नाही नाही अरे सत्या खरं बोलते, तुला मी खोटं बोलते असं वाटतंय का? अरे खरंच मम्मी साहेब आमची जागा घ्या विकत देत आहे कोणाला तरी, मला पप्पांनी हे सगळं सांगितलं आहे. तर सत्या म्हणतो की मम्मी असं ऐकायचीच नाही आहे, हिला हिच्या भाषेतच मी आता उत्तर देतो असं म्हणते. तर आता लगेच सत्या हा मंजूकडे येतो आणि आता म्हणतो की चला वाघमारे बसा गाडीवरती, आणि मंजूला तो गाडीवरती घेतो आणि म्हणतो की चला आता या मम्मीचा आहे ना मी बेतच बघतो. आणि आता मंजूला घेऊन तो घरी येतो. घरी आल्यावरती आता ते बघितल्यावरती लगेच मम्मी साहेब म्हणतात की माझं लेकरू कोकरू आलं, सत्या अरे का गेला होतास, मला माहिती होतं तू येणार आहे परत, बरं झालंच तू आलास. तर आता लगेच मम्मी साहेब असं म्हणल्यावरती सत्या रागवतो. सत्या म्हणतो की काय आहे मम्मी आणि काय करतेस तू, तुला माहिती आहे का? तर आता मम्मी म्हणते की काय झालं सत्या, नीट बोलशील का माझ्याशी? तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघ मम्मी, तू वाघमाऱ्यांच्या आईची जमीन का विकत घेते, मला सांगशील का, का जमीन त्यांची विकत घ्यायला निघाली आहे तू? तर आता लगेच सत्या असं म्हणल्यावरती मम्मी साहेब म्हणतात काय बोलतोय सत्या, खरं सांग ना. तर सत्या म्हणतो की हो, तू वाघमाऱ्यांच्या आईची जमीन विकत घ्यायला निघाली आहे आणि का करते हे सगळं, तुला काय भेटणार आहे हे सगळं करून? तर आता सत्या म्हणतो की सत्या असं चिडल्यावरती मम्मी साहेब म्हणतात की अरे माझ्या लेकरा कोकरा समजून तरी घे ना माझं, अरे माझ्यापासून तू का गेलास होता, घरात तर ये ना अगोदर मग बोलते मी. तर तो म्हणतो की मला ह्या घरात पाऊल पण नाही ठेवायचा, पण मला एवढं सांग तू जमीन त्यांची का विकत घ्यायला निघाली होतीस? तर मम्मी साहेब पूर्ण घाबरून जातात. त्या म्हणतात की आता सत्याला सगळं सत्य कळालंय, आता मी सत्याला काय उत्तर देऊ, माझ्याकडे ते सांगायला काहीच नाही आहे. तर बघूया पुढील भागात आता काय घडणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.